चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
चिपरी फाट्यावर अपघातात उमळवाडचा तरुण ठार. सांगली कोल्हापूर महामार्गावरील चिपरी तालुका शिरोळ येथील जयसिंगपूरकडील फाट्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत पंकज अण्णासो भवरे, वय बत्तीस, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ हा तरुण जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास उघडकीस आली. याबाबतची फिर्याद वैभव आदिनाथ भवरे यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. भवरे हे कोल्हापूर सांगली मार्गावरून जात असताना चिपरी फाट्यावर आल्यानंतर भरधाव वेगाने आलेल्या अज्ञात वाहनाने धडक दिल्याने हा अपघात झाला. या प्रश्नी अज्ञात वाहन चालकाविरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.